नमस्कार, मी अनिता, Marathmoli Recipe या यूट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पाकातले चिरोटे, दाखवणार आहे पाकातले चिरोटे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. मी एक वाटी मैदा घेतलाय चाळून, त्याला मळण्यासाठी तूप घ्यायचं आहे आपल्याला दोन चमचे. त्याच्यानंतर साठा बनवायचा आपल्याला, तर अर्धा वाटी मी मैदा घेतलाय पुन्हा साठ्यासाठी, त्यालासुद्धा आपल्याला साठा होईल इतकं तूप वापरायचं आहे किंवा डालडा तेल काहीही पण. त्याच्यानंतर आपल्याला पाक करायचा आहे, तर अर्धा वाटी पाणी घेतलं, एक वाटी साखरेला, एका वाटीला एकच वाटीचा पाक करायचा. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं पीठ मळताना, आणि हे पाणी घ्यायचं आपल्याला पीठ मळायला. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर पहिल्यांदा आपल्याला हा एक वाटी मैदा टाकून घ्यायचा. आपल्याला हे चवीनुसार थोडंसं मीठ आहे, कारण गोड पदार्थ म्हटलं मीठ टाकावं लागतं. दोन चमचे तूप टाकायचं. हे असं दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आपल्याला, जास्त नाही टाकायचं, दोनच चमचे. तर हे एकत्र करून घ्यायचं आपण, असं मिक्स करून घ्यायचं तूप, मीठ आणि मैदा. हे घट्ट गोळा करून घ्यायचा, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, चपातीपेक्षा थोडा घट्ट. पाणी नॉर्मलच घ्यायचं, रोज आपण वापरतो स्वयंपाकाला तसं पाणी पाहिजे तसंच वापरायचं, त्याचं काही म्हणजे माप नाही आहे. एवढं घट्ट मळायचं. ह्याला आता आपण थोडंसं तुपाचा हात लावून पीठ तसंच ठेवू बाजूला, थोडं एक दोन थेंब तूप टाकायचं आणि असं घट्ट गोळा करून ठेवून द्यायचं, म्हणजे कसं पीठ आपलं छानपैकी मुरतं. हे किती छान झाले पीठ, हे बघ एवढंच झालं पाहिजे, चिकटलं नाही पाहिजे, एवढं सुंदर. आता आपण ठेवून देऊ थोडा वेळ आणि आपण आता पाक करायला घेऊ. आपण पाक करायला घेऊ. एक वाटी आपण साखर घेतलेली पाकासाठी, आधी साखर टाकून घ्यायची, त्याच्यानंतर ही अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि एक तारीच पाक करायचा.
पाकाला उकळी येईपर्यंत आपण साठा बनवून घेऊ. आता आपण ह्या मैद्याचा साठा करून घेऊया. अर्धा वाटी मैदा काढलेला, याच्यात किती तूप बसतं, तुम्ही तूप, डालडा, तेल काही वापरू शकता. आणि साठा असा घट्टच करायचा, लय पातळ पण नाही, कारण आपल्या लाटीला लागला पाहिजे, कारण चपातीसारख्या लाट्या लाटून घ्यायच्या आपण पातळ. जोपर्यंत आपलं असं लिक्विडसारखं होत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये तेल, तूप किंवा डालडा, तुम्ही कशात हे गावरान तुपामध्ये बनवताय मी. चला आपण आता पाक झाला का बघूया, पण कशी उकळी आली बघा. हे बघा पाकाला पण छानपैकी उकळी आलेली. आपल्याला एवढाच उकळी येईपर्यंत आपल्याला पाक बनवायचा आहे. पूर्णपणे साखर विरघळलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आणि हे बघा, चला आता ह्याचे आपण किती गोळे होते ते बघू. आणि छोटे छोटे सुपारी इतके गोळे घ्यायचे. तर आपण एक एक गोळ्या करून घेऊ. आपल्याला आपल्याला थोडी पिठी लागेल, आपण पिठी लावायला घेऊया. हे बघा असे पाच गोळे केले आपण, म्हणजे पाच लाटे बनवून घ्यायच्या. मग साठा लावायचा, आपण कापून घ्यायच्या आणि ते तळून घ्यायच्या. नंतर हे राहिलेले पाच गोळे करू आपण. चला आता लाटायला घेऊया आपण. पातळ लाटी लाटायची, म्हणजे कसं खुसखुशीत होतात आपले चिरोटे. हे बघा एवढी पातळ लाटी लाटून घ्यायची आपली, एवढी पातळ झाली पाहिजे, म्हणजे आपले चिरोटे एकदम छान होतात, खुसखुशीत होतात. आता हे आपण एका प्लेटीमध्ये ठेवू, म्हणजे आपल्याला ह्याला आपल्याला साठा लावायचा आहे. तर आपण सगळे पाच गोळे लाटून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपल्या पाचही लाट्या तळू लाटून झाल्यात. आता आपण एक एक करून ह्याला साठा लावून घेऊ अगोदर. आता याला आपण साठा लावून घेऊया.
हे असं लावून घ्यायचं सगळे लाटीला. आता आपण दुसरी पण लाटी याच्यावर ठेवूया. आता ह्याला पण आपल्याला लावून घ्यायचं आहे. अशी पिठी आपल्याला थोडीशी भुरभुरायची आणि आपल्याला आता हा रोल करायचा. असा रोल चांगला करायचा एकदम, असा रोल करून घ्यायचा. आणि तुम्ही आता आपण छोटे काप करू, असे काप केले. आता आपल्याला हे हे असं आलेलं आहे ना, प्रेस करून घ्यायचं आणि आपल्याला हे थोडं थोडं लाटून घ्यायचं. असे प्रेस करायचा. हे छोटंसं उभं झालं आहे. आता हे थोडेसे लाटून घ्यायचे आपल्याला, जास्त नाही. मी एक एक तुम्हाला लाटून दाखवते. हे बघा, थोडेसे लाटायचे, जादा नाही. गरम करून घ्यायचं, नंतर कमी गॅस करायचा आणि कमी गॅसवरच आपण हे चिरोटे सोडणार आहोत. हे बघा, कमी गॅसवरच तळून घ्यायच्या. आधी गॅस फुल करून घ्यायचा की तेल तापवायचं, नंतर कमी गॅस करायचा, कमी गॅसवरच असं गोल्डन ब्राऊन कलरचा चिरोटे काढून घ्यायचे. चला आता आपण हे काढून घेऊ. हे बघा, तुम्हाला दाखवते मी किती सुंदर झालेत. आलेत का बघा, त्याला लेअर किती छान सुटले. हे बघा, आता हे आपल्याला एक दोन मिनटं पाकात टाकायचे. आपण मगाशी पाक करून घेतलेला आहे. हे बघा, आपल्याला ह्या पाकामध्ये सोडायचे लगेच, डायरेक्ट गरमच टाकायचे, म्हणजे ते पाक चांगले पितात. आणि त्याला आपल्याला चमच्याने एक मिनिटभर असे ठेवायचे, नंतर एक मिनिटाने आपण पाकातून काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण हे सगळे तळून घेऊ. आपल्याला हे एक दोन मिनिटच ठेवायचे. आता आपण एक एक करून हा काढून घेऊ, म्हणजे आपल्याला दुसरे बॅच पण टाकायला. पद्धतीने आपण सगळे एका वाटीचे चिरोटे, पाकातले चिरोटे बनवून घेतलेले आहे. तुम्ही करून बघा, खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू आपण पुन्हा चांगल्या चांगल्या रेसिपीमध्ये.